या ठिकाणी प्रश्न काय आहे बघा, खाली दिलेल्या विधानापैकी सत्य विधान ओळखा. पशुधन पर्यवेक्षकला हा प्रश्न आलेला आहे, हा ग्रामसेवकला सुद्धा येऊ शकतो. गाईच्या दुधापेक्षा म्हशीच्या दुधाचा सामू जास्त आहे. सामू गाईच्या आणि म्हशीच्या दुधाची तुलना आहे. पंधरा ते अडतीस अंश सेल्सिअस तापमान दुधातील सूक्ष्मजीवांची वाढ या ठिकाणी होते या तापमानाला, आणि डोमोजिनायझेशनमुळे दुधाचा घट्टपणा वाढतो. वरील सर्व. बघा, गाईच्या आणि म्हशीच्या एकतर सामूची तुलना केलेली आहे, दुसरं सूक्ष्मजीवांची वाढ कधी होते ते विचारलंय, आणि तिसरं दुधाला घट्टपणा कसा येतोय. या ठिकाणी तिन्ही विधानं बरोबर आहेत, वरील सर्व. पण का आपल्याला त्याचं उत्तर शोधायचं आहे. बघा, गाईच्या दुधापेक्षा म्हशीचं दूध त्याचा सामू जास्त का असतो? आपल्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न. गाईचं दूध जे असतं ना त्याचा सामू असतो सहा पॉईंट सहा ते सहा पॉईंट सात आणि म्हशीच्या दुधाचा सामू असतो सहा पॉईंट सात ते सहा पॉईंट आठ, म्हणजे पॉईंट एक ने फरक या ठिकाणी आहे या सामूमध्ये. मुद्दा काय, म्हशीच्या दुधामध्ये ना प्रथिन आणि घनपदार्थ जे solids आपण म्हणतोय ते जास्त असतात, त्यामुळे थोडासा सामू जास्त असतो, जास्त नाही. पुढे पंधरा ते अडतीस अंश सेल्सिअस आहे, दुधातील सूक्ष्मजीवांची वाढ होते आहे. आपण जर बघितलं ना, दुधामध्ये जीवाणू, बॅक्टेरिया किंवा इतर सूक्ष्मजीव नैसर्गिकरित्या आहेत, परंतु ते जे वाढायचं असेल ना तर पंधरा ते अडतीस अंश सेल्सिअस हे तापमान त्या ठिकाणी एकदम चांगलं आहे. ते जीवाणू तिथे वाढणार, त्यांच्यासाठी ते अनुकूल असं त्या ठिकाणी वातावरण आहे. आपण बघतो माणसाचं एक सदोतीस अंश सेल्सिअस तापमान आहे, जीवाणूंची वाढ त्या ठिकाणी सुद्धा जलद होते. मग यावर उपाय, दूध आम्ही थंड करून किंवा थंड जागी ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे Homogenization. आता ही प्रोसेसच आहे, दुधावर एक प्रोसेस या ठिकाणी केली जाते, त्याला Homogenization हा शब्द आहे. त्यामुळे दूध घट्ट होतं. याच्यामध्ये दुधातील चरबीचे मोठे कण जे असतात ना ते उच्च दाबाखाली तोडले जातात आणि ते लहान आणि एक समान आकारामध्ये रूपांतरित केले जातात, त्यामुळे दूध घट्ट होतं आहे.